मित्रांनो, हा माझा एक्कावन्नावा व्हिडिओ. चला तर बघूया काय आहे आज. आजचा विषय आहे, एक वेगळा विषय घेतलेला आहे, प्रवासाकरता काय काय सामान न्यायचे त्या हिशोबाने. प्रवासाला निघालेले असाल तर ही माहिती तुम्हाला जरूर असायला हवी. बघूया आता काय ते. तुमच्याकडे प्रवासाला निघताना तुमच्याकडे किती A T M card, debit card, credit card, कुठलेही कार्ड जरी असले तरीसुद्धा रोख पैसे घ्यायला विसरू नका. पहिला मुद्दा, प्रत्येकासाठी स्वतंत्र बॅगा घेण्यापेक्षा प्रत्येक बॅगेमध्ये प्रत्येकाचे म्हणजे सगळ्यांचे मिळून असे थोडे थोडे कपडे जर त्यात ठेवले तर एखादी बॅग हरवली तर पंचायत होणार नाही. प्रवासामधला आहार हा प्रवास किती लांबचा आहे किंवा जवळचा आहे ह्याच्यावर अवलंबून असतो. त्याप्रमाणे जर जवळचा अवलंबून त्याप्रमाणे जर एक दोन दिवसाचा प्रवास गाडीमध्ये असेल करणार असाल तर पोळी भाजी टिकण्यासाठी पोळी भाजी टिकण्यासाठी ठेपले, खाकरा, फाफडा, पराठे किंवा दही भात आणि मुबलक पाणी अशा प्रकारच्या वस्तू तयार करून घ्याव्यात, म्हणजे त्या दोन दिवस टिकतातही आणि खाताही येतात. कोरडा खाऊ कोरडा खाऊ पण तुम्ही घेऊ शकता. पहिल्यांदाच विमान प्रवास करत असाल तर कॅबिन लगेजमध्ये आणि स्वतःच्या बरोबर काय काय सामान घ्यायचे त्याची यादी करून घ्या आणि त्याप्रमाणे बॅगा भरा. म्हणजे मोठ्या बॅगा असतात त्या लगेजमध्ये जातात, विमानाच्या खाली लगेज लगेज कॅबिन असते त्याच्यात जातात. आणि तुम्हाला जर विमान प्रवासात काही छोट्या मोठ्या गोष्टी लागत असतील तर त्या तुमच्या बॅगेत असाव्यात. असे तुमचे वेगवेगळं बायफर्केशन करून घ्या सामानाचं आणि जवळ बाळगाच्या वस्तू वेगळ्या ठेवा आणि बाकीच्या खाली कॅबिन क्रू ह्याच्यामध्ये जाऊ द्या. तर प्रवासाला जाताना तुमच्याबरोबर तुमचं I card, passport, ticket, mobile, A T M card, थोडे पैसे, आवश् आवश्यक औषधं, थोडाफार खाण्याचं सामान, पाण्याची छोटी बाटली तुमच्याजवळ बॅगेत असू द्या.
काय का जेटलॉगचा त्रास होऊ नये म्हणून, जेटलॉग म्हणजे विमान प्रवासामध्ये जे विमान लागतं काही लोकांना त्याला जेटलॉग म्हणतात. तर जेटलॉगचा त्रास होऊ नये म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं घेऊन ठेवा, म्हणजे ज्याला कोणाला त्रास होत असेल त्याने. परदेशात परदेशात प्रवास करताना तुमचा पासपोर्ट कायम तुमच्याबरोबर ठेवा. तसेच तुमच्या पासपोर्टची एक झेरॉक्स प्रत नेहमी तुमच्या पर्समध्ये जवळ बाळगा. परदेशात जाताना तिथल्या स्थानिक भाषेतले किमान गरजेपुरते शब्द इतरांकडून माहिती करून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे अडचण येणार नाही. नेहमी प्रवास आणि भटकंती करत असाल तर गरजेनुसारच सामान जवळ ठेवा. आणि जर जंगल सफारी करता असेल तर हाय हिलच्या चपला वगैरे घालून उपयोग नाही. तुम्ही ग्रुपमध्ये जाणार आहात की एकटे जाणार आहात त्यानुसार तुमची कसं कसं कुठे कुठले टप्पे आहेत तुमचे जाण्याचे आणि येण्याचे, त्याची संपूर्ण यादी तयार करून ती एक स्वतःजवळ ठेवा आणि एक तुमच्या संबंधित जवळच्या संबंधित लोकांच्या कोणाच्या तरी माहिती माहिती करता देऊन ठेवा, म्हणजे ती कामात येते. तुमचे काय जाण्या येण्याचं वेळापत्रक वगैरे असेल ते ते सर्व माहिती एक आपल्या जवळच्या हितसंबंधित माणसाकडे एक कॉपी आणि एक आपल्याकडे कॉपी, असा तुमचा विमान प्रवास जो आहे किंवा मग तुमचा जो काही प्रवास असेल कुठेही जवळचा लांबचा असेल तो सुखकर होईल आणि कुठल्या प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. तर ही तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. तर एक त्याचा माझा व्हिडिओ संपलेला आहे. तर जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.